तो तो बोलतो बिलतो ना, तर मी त्याच्या काही लकबी ऑब्झर्व केल्या होत्या. म्हणजे तो आम्हाला नेहमी सांगायचा, भाई भाई हमारी जो फिल्म है ना भाई, मुझे लगता है ये हम जी जी भाई जी भाई. जे ट्रोलही करतायत ना त्यांनाही ट्रोल नाही करायचं, त्यांना आमच्याकडनं काहीतरी चांगल्या अपेक्षा आहेत. ऑफकोर्स मला असं वाटतं की कुणी उगाच ट्रोल नाही करत, अगदीच ज्यांना कामं नाहीत ते करतातच, पण पण एखादा माणूस जेव्हा म्हणतो ना की अरे हा काय पिक्चर आहे का, याच्यापेक्षा बाईला त्रासदायक ठरू शकतं, तिला वाईट वाटू शकतं या गोष्टीचं, याचा विचार आपण नाही करत.
नमस्कार सर, स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa चॅनलमध्ये. आणि नऊ फेब्रुवारीपासून डिलिव्हरी बॉय हा चित्रपट येतोय आणि त्यानिमित्ताने सर त्याला काय ओळखीची पण गरज नाही आहे, तर पृथ्वीक आपल्यासोबत आहे. काय सांगशील, हा वेगळ्या विषयाचा चित्रपट तुझ्यापर्यंत कसा पोहोचतो?
खरं तर बऱ्याच काळापासून बऱ्याच सिनेमांच्या गोष्टी ऐकत होतो, पण ना असं अपील करत नव्हतं काही, म्हणजे असं वाटत नव्हतं की हे का करायला हवं, की हे हे करून मजा येईल का वगैरे. बऱ्याच गोष्टी ऐकल्या. मला बरेच जण म्हणत होते की अरे बराच काळ झाला तू सिनेमातच नाही आहेस, आता हास्य जत्रेतनं तू लोकांना दिसतोयस, नाटकातनं दिसतोयस, वेब फिल्म केलीस, वेब सिरीज केलीस, सिनेमा कधी, सेव्हन्टी एम एम कधी. तर सुदैवाने आमचे जे प्रोड्युसर आहेत डेव्हिड नाडार, त्यांच्याकडनं मला एक कॉल आला की आपल्याकडे अशी अशी गोष्ट आहे आणि आम्ही पाहिलं तुमचं काम, तर तुम्हाला ती करायला आवडेल का? तर मी म्हटलं गोष्ट आधी ऐकूया आणि मग ठरवूया आपण काम करायचं की नाही ते. तर मी त्यांच्याच अंधेरीच्या ऑफिसला जेव्हा त्यांना भेटायला गेलो, त्यांनी मला गोष्ट ऐकवली आणि गोष्ट ऐकल्या ऐकल्या मला असं वाटलं की हां, हा करेक्ट सिनेमा आहे जो आपण करायला हवा. कारण मला असं वाटतं की समहाव मनोरंजनातनं थोडंसं प्रबोधन करायला हवं. म्हणजे आपले जे <clears throat> दिग्गज लोक आहेत याआधी जे होऊन गेले, ज्यांनी मनोरंजन क्षेत्रात खूप मोठी कामगिरी केलेली आहे, म्हणजे अण्णाभाऊ साठे स्वतः मनोरंजनातनं प्रबोधन करायचे, तर मला असं वाटतं की त्यांचा वारसा आपण चालू ठेवायला हवा कसा तरी, म्हणून हा सिनेमा निवडला की हो या सिनेमात एक महत्त्वाची गोष्ट आहे, काही एक विषय आहे सरोगसीबद्दल आम्ही या सिनेमातनं बोलतो, लो भाष्य करतो, लोकांना सांगतो की ती किती महत्त्वाची आहे. कारण आपल्याकडे ना आपल्याकडे खूप भीती असते, आपण आपण फार रिझर्व्ह माणसं आहोत, आपण मराठी माणसं ना खूप समजून उमजून पावलं टाकतो, त्यामुळे ना एखादी गोष्ट नवीन आपल्याकडे आली ना आपण आधी ती जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तर मला वाटतं की ती जाणीव आम्ही त्यांना करून देतोय आता की ही गोष्ट खरंच चांगली आहे, तर त्याचा तुम्ही एकदा विचार करून बघा. तर आमचं असं मत आहे की या सिनेमाच्या माध्यमातून लोकांनी सरोगसी हा विषय किमान ऐकावा, किमान जाणून घ्यावा की तो काय आहे. जर त्यांना तो पटला, आवडला, तर त्यांच्या आयुष्यात, ज्यांच्या कोणाच्या आयुष्यात कन्सीव्ह करणं, बाळ कन्सीव्ह करणं वगैरे असे प्रॉब्लेम्स आहेत, कोणी जे कोणी निपुत्रिक आहेत, त्यांना कदाचित ह्या प्रोसेसचा फायदा होऊ शकतो आणि त्याच्यासाठी आमचा सिनेमा कारण ठरू शकतो असं मला वाटतं.
पण आपण पाहतो की जेव्हा हा विषय आहे तर आतापर्यंत हिंदी फिल्मच्या वेगवेगळ्या माध्यमातून हिंदी फिल्मवाल्यांनी सुद्धा हा लोकांवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जेव्हा हिंदी अशी काही करतं तर त्याला एक मॉडर्न वाप वाट वाटलं जातं की ती ऑडियन्स काय करतं की हा कधी मॉडर्न मूव घेतले नाही.
बरोबर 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 बरोबर
पण जेव्हाच कधी कधीतरी मराठी चित्रपट अशी करण्याची भूमिका जेव्हा घेतं, चित्रपट आणण्याची भूमिका घेतं, त्यावेळेस त्याच्याकडून थोडं ट्रोलिंग म्हणा किंवा त्याच्या वेगळ्या माध्यमातून किंवा तो सगळीपर्यंत पोहोचत नाही.
हम्म हम्म
त्याचं काय कारण असेल असं वाटतं?
हम्म सी, प्रत्येक फॉर्मॅटला ना मला वाटतं त्याचे त्याचे लिमिटेशन्स असतात. जेव्हा आपण हिंदी सिनेमाविषयी बोलतो तेव्हा हिंदी सिनेमा हा जगभरात प्रसिद्ध होतो.
महाराष्ट्राच्या तुलनेत भारतात रिलीज होणारा सिनेमा हा कधीही जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे त्याचे त्याचे पडसाद आहेत ना खूप बॅलन्स्ड असतात. म्हणजे काहींना तो आवडतो तर त्याच्या रिॲक्शन्स पण आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात आणि ज्यांना आवडत नाही त्यांच्याही पाहायला मिळतात. महाराष्ट्रात काय होतं असं मला वाटतं की महाराष्ट्राचा ऑडियन्स हा फार कानाकोपऱ्यात, दरीखोऱ्यात आणि खेड्यापाड्यात पसरलेला आहे. त्यामुळे ज्यांना आवडतंय ना ते गरजेचं नाही आहे की ती सोशल मीडियावरच टाकतील. मला असं वाटतं की जे ट्रोलही करतायत ना त्यांनाही ट्रोल नाही करायचं, त्यांना आमच्याकडनं काहीतरी चांगल्या अपेक्षा आहेत. ऑफकोर्स मला असं वाटतं की कुणी उगाच ट्रोल नाही करत, अगदीच ज्यांना कामं नाहीत ते करतातच, पण पण एखादा माणूस जेव्हा म्हणतो ना की अरे हा काय पिक्चर आहे का, याच्यापेक्षा असं पाहिजे होतं, तेव्हा मला असं वाटतं की त्या माणसाच्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत तो. आणि ॲट the end ते रसिक मायबाप आहेत. आम्ही जर त्यांना मायबापाचा दर्जा दिलाय तर आमच्या आमचा आमचा कान धरून आम्हाला ओरडण्याची, आम्हाला समज समजूत आम्हाला समजावण्याची किंवा आम्हाला योग्य दिशा दाखवण्याचा पूर्ण अधिकार त्यांना आहे असं मला वाटतं. त्यामुळे अगेन कम्पॅरेटिव्ह आहे की हिंदीच्या बाबतीत त्यांचं चांगलंच बोलतात का, तर मला असं वाटतं कदाचित हिंदीच्या बाबतीत आपल्यापर्यंत चांगलंच येतं, महाराष्ट्रात पण सिनेमाबद्दल चांगलंच बोलतात. डिलिव्हरी बॉयचंच उदाहरण घेतलं तर मला आत्तापर्यंत जितक्या बायका भेटल्यात, जितके पुरुष भेटले, त्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की अरे ब्रेव्ह मूव्ह, म्हणजे तुम्ही खूप चांगला प्रयत्न करताय की एक चांगला विषय लोकांसमोर आणताय. सो I think असे लोक आहेत जे कौतुक करतात, फक्त ते सोशल मीडियावर नाही आहेत, त्यामुळे आपण त्यांना असं कन्सिडर नाही करू शकत की महाराष्ट्रात कौतुक होत नाही. ऑफकोर्स महाराष्ट्राने आजपर्यंत खूप जणांचं कौतुक केलंय. महाराष्ट्र जवळजवळ मोठमोठ्या सिनेमांना, हिंदी असेल इंग्रजी असेल, राजाश्रयाचं काम करतो महाराष्ट्रात, तो त्यांना आश्रय देतो महाराष्ट्रात. मुंबई फिल्म सिटी महाराष्ट्रात आहे हो.
बरोबर.
त्यामुळे मला वाटतं ट्रोलिंग वगैरे होईल, एक दोन टक्के होईल, पण अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना सिनेमा जेव्हा येतो तेव्हा कौतुकच वाटतं की अजून एक मराठी सिनेमा आला.
बरोबर. आणि पाहतो की सरोगसी सारखा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की जो सध्या समाजामध्ये जिला बाळ नाहीये की जिला होत नाहीये किंवा काही कारण असू शकतं त्यांची इंडिव्हिज्युअल, पण त्याच्याकडे समाज वेगळ्या पद्धतीने पाहतो.
हम्म.
तर एक तू एक मुलगा म्हणून, भाऊ म्हणून, नवरा म्हणून या सगळ्या गोष्टीकडे कशा पद्धतीने पाहतो?
हम्म. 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 मी बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये म्हणालो की आपली संस्कृती ना खूप कमाल संस्कृती, आपली संस्कृती ना समोरच्याला आदर देणं शिकवते. म्हणजे कोकणातली घरं पण छोट्या दरवाजाची असतात जेणेकरून कोणीतरी वाकूनच येईल. आपणच एकमेकांना आदर देत असतो सतत. मला वाटतं संस्कृतीनं खूप चांगल्या गोष्टी शिकवते आपल्याला. काय झालंय हळूहळू ना आपल्याकडे ती आपल्याकडे जी एक काय म्हणतात एक एक वेगळी वेस्टर्नायझेशन म्हणूया आपण या गोष्टीला, ट्रोलिंग पद्धती तुम्ही जी म्हणालात ती वाढत चालली असल्यामुळे काही अंशी असं होतं की पूर्वीच्या काळी आपण एखादी बाई विधवा असेल तर तिला आपण विधवा नाही म्हणायचो, आपण तिला गंगा भागीरथी म्हणायचो, कारण ती पवित्र नद-, नद्यांची नावं होती, तर त्या बाईला आदर द्यायचा.
हो हो हो. बरोबर, बरोबर.
एखादी बाई जिला बाळ होत नाही तिला आपण निपुत्रिक म्हणायचो, तिला त्या, त्या बोलण्यात त्या शब्दात सुद्धा आदरच दिला जायचा.
बरोबर. बरोबर.
आता काय झालं ना, आता आपण असं म्हणतो अरे तिचा नवरा गेलाय, अरे ती, ती एकटी असते ना, तिचा ती हे आहे विधवा आहे, अरे ती वांज आहे रे, तिच्यात प्रॉब्लेम आहे रे. हे जे आपण इतकं सहज बोलतो ना, हे त्या बाईला त्रासदायक ठरू शकतं, तिला वाईट वाटू शकतं या गोष्टीचं, याचा विचार आपण नाही करत. मला वाटतं की सरोगसी ह्या हे जे बायकांना जे वाईट वाटतं ना, त्या ज्या निपुत्रिक असतात त्यांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमांना बोलवत नाहीत मोठ्या मोठ्या समारंभात, कारण तिथे सवाशिनी लागतात आणि तिथे बाळ जन्माला घालणाऱ्या बाया ज्यांना बाळं आहेत अशा बायका लागतात. मला वाटतं ह्या ज्या म्हणजे ह्या ज्या आपल्या काही काही बेसिक गोष्टी आहेत ज्याच्यामुळे स्त्रियांना कदाचित तो मान मिळत नाही आहे आणि त्रास होतो त्या, त्या तशा वागणुकीचा, तर मला वाटतं सरोगसीमुळे त्यांना बाळही मिळेल आणि समाजात त्यांना अपेक्षित मान सुद्धा मिळेल असं मला वाटतं.
बरोबर. आपण थोडं फिल्मच्या दृष्टीने थोडं कॉमेडी पद्धती करूया.
येस येस
आज दोन पीपी जेव्हा सोबत असतात, एकत्र असतात आणि दोन मुलांमध्ये एक मुलगी येते, म्हणजे ती आहे, तर काय धमाल असते तेव्हा?
हां हां <laughs> हां
म्हणजे काय निर्णय तिचं जास्त होते का ती तुम्हाला त्रास देते?
खरं तर अंकिता आमची बिचारी खूप साधी आहे. ती खरं तर ती स्वतः डॉक्टरच आहे पेशाने, म्हणजे तिने डॉक्टर अभ्यास एम बी बी एम एसचा केलेला आहे आणि ह्या सिनेमात ती डॉक्टर म्हणूनच येते.
हां.
पण तुम्ही म्हणालात तेच की दोन पीपी एकत्र आल्यानंतर मग धिंगाणे आहेतच. त्यामुळे आम्ही पूर्ण सेट म्हणजे सीन्समध्ये सुद्धा फिल्ममध्ये सुद्धा आम्ही मजा केलेली आहे, फक्त मजा केलेली आहे. आमचे प्रोड्युसर्स आहेत तिथे फेलिक्स, फेलिक्सला माहिती आहे की आम्ही किती त्रास द्यायचो. आम्ही पटापट पटापट शूटिंग संपवून मग संध्याकाळी साडेसहाला शूटिंग संपलं, सकाळी सातची शिफ्ट संध्याकाळी साडेसहा सात पर्यंत संपायची, आम्ही पटकन ब्रेकफास्ट स्नॅक्स करून आम्ही लगेच क्रिकेट खेळायला लागायचो.
हां. बरोबर.
मग त्यात पण अंकिता आली खेळायला की तिला आम्ही बॅटिंग द्यायचो, पण तिने बॉलिंग नाही केली की मग तिला बॅटिंग पण नाही द्यायची.
हां.
तर आम्ही तिला तिला त्रास देणं, सीन्समध्ये गपचूप कोणाला तरी चिडवणं किंवा सतत काहीतरी एखादा जोक करून हसत राहणं, हे खूप केलंय.
हं. आता आपण पाहतो की हास्याच्या माध्यमातून तू घराघरात पोहोचलेला आहे. एक कलाकार म्हणून या स्टेजवर तुझी ऑब्झर्वेशन पॉवरही खूप वाढलेली आहे.
हम्म, हम्म.
तर त्याचा तू प्रत्येक ठिकाणी आपण उपयोग करत असतो, त्यातून काही नवीन भेटतंय का किंवा नवीन आपल्याला काही शिकायला मिळतंय का?
बरोबर. हं.
तर या फिल्मच्या माध्यमातून तू काय नवीन प-, म्हणजे हे केलं, तू कशी कशी प्रथमेशची मिमिक्री कशी करशील किंवा डायरेक्टरची मिमिक्री किंवा कशी करते, त्याचा एक लहेजा तुला लगेच आपण पकड घेतो त्याचा, त्या बाबतीत तर काय सांगशील, कसं प्र-, प्रथमेशची लकब कशी होती?
<laughs> अरे मी <laughs> चांगला प्रश्न आहे खरं तर, पण मी ना जेन्युइनली मी मी कोणाच्या लकबी नाही पकडल्या. मी या सिनेमात <laughs>
नाही, काहीतरी तर असणार की बाबा यांचं म्हणजे तो प्रथमेश नसेल, तो डायरेक्टर असेल, तर ते असतील, ते काही ना काही झाल्याशिवाय तर होणार नाही दोघं एकत्र असल्यामुळे.
आमचा डायरेक्टर होता, आमचा जो आहे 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 आमचा जो आमचा जो डिरेक्टर आहे मोहसिन, मोहसिन खान, खूप गोड माणूस आहे, खूप गोड माणूस आहे.
हो.
कोणाच्या अध्यात नाही मध्यात नाही, खूप शांतिप्रिय माणूस आहे. पण त्याची ना पद्धत आहे, तो तो बोलतो बिलतो ना, तर मी त्याच्या काही लकबी ऑब्झर्व केल्या होत्या. तो आम्हाला नेहमी सांगायचा, भाई भाई हमारी जो फिल्म है ना भाई, मुझे लगता है ये हम जी जी भाई जी भाई. तर तो जे करायचा ना ते मला खूप आवडायचं. ते ते मी ऑब्झर्व करून ठेवलं होतं की तो बोलताना हात असेच करतो, मध्येच हात असा करतो आणि मानसारखी हलवतो, जी भाई. आणि तो फिल्मला तो बाकी उत्तम इंग्लिश बोलतो पण फक्त फिल्मला फिल्म बोलतो. तर ते त्या काही लकबी त्या त्याचे काही मॅनरिझम्स मी फॉलो केले होते, बघत होतो.
हा, नक्कीच नक्कीच. तू जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
मी इतकंच मी आव्हान नाही, मी खरं तर विनंतीच करतोय प्रेक्षकांना की आम्ही खूप प्रामाणिक प्रयत्न केलाय तुमच्यापर्यंत एक चांगला विषय पोहोचवण्याचा विनोदाच्या माध्यमातून. कारण मला माहिती आहे आपण खूप स्ट्रेसफुल लाईफ जगतो, आपल्याला मनोरंजनाची गरज असते आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे की चांगला साऊंड, चांगला चांगली क्वालिटी, चांगलं चांगलं सिनेमॅटोग्राफी, चांगला परफॉर्मन्स, हे सगळं आम्ही या सिनेमात देण्याचा प्रयत्न केला. एक फुल पॅकेज आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला ते आवडेल. तर तुम्ही प्लीज नऊ फेब्रुवारीला महाराष्ट्राच्या प्रत्येक थिएटर्समध्ये जाऊन डिलिव्हरी बॉय पहा. तुमच्या जवळच्या सिनेमागृहांमध्ये जा, डिलिव्हरी बॉय पहा. तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर आमच्यापर्यंत पोहोचवा. नाही आवडला तरीही त्या प्रतिक्रिया कळवा, कारण तुम्ही आमचा कान धरून आम्हाला योग्य मार्ग दाखवणं फार गरजेचं आहे, कारण तुम्ही रसिक मायबाप आहात.